श्री बाळूमामा प्रसन्न. लोक तुम्हाला चिल्लर समजतात, लोकांच्या नजरेत तुमची किंमत शून्य आहे, तर हा व्हिडिओ तुमच्यासाठीच आहे. स्वतःची किंमत वाढवायची असेल तर, चार लोकांनी आपल्याला नोटीस करावं असं आपल्याला वाटत असेल तर हा व्हिडिओ आपल्यासाठीच आहे. यासाठी गबाळ्यासारखं राहणं बंद करा. तुमच्याकडे कितीही ज्ञान असलं तरी समोरच्यावर तुमची पहिले इम्प्रेशन तुमच्या दिसण्याचे पडते. स्वतःला स्वस्थ, निरोगी आणि टॉप नीटनेटके ठेवा. नेहमी स्वच्छ कपडे घाला. आपल्याला बघता क्षणी समोरच्या व्यक्तीला प्रसन्न वाटायला हवे. कधी कधी लोक आपल्याकडे, होय आपल्याकडे राहणीमानावरून आपली किंमत ठरवत असतात आणि आजकालच्या दुनियेत वरवरच्या सजावटीला जास्त महत्त्व दिसतं. सजावट म्हणजे तुम्ही प्रत्येक वेळेस मेकअप करून जावं असं नाही, पण स्वतःला फक्त टापटीप आणि नीटनेटकं ठेवणे गरजेचं आहे. कधीही कोणालाही घाबरू नका. श्रीकृष्णाने कधीही कोणालाही घाबरू नका. कृष्णानेही सांगितल्याप्रमाणे तुम्ही कुठलेही वाईट काम करत नसाल, चांगल्या मार्गाने जात असाल तर घाबरण्याची गरज नाही, कारण कोणीही तुमचे काहीही वाकडे करू शकत नाही. म्हणून जेव्हा तुम्ही सत्य आणि खरं वागता त्यावेळेस लोकांना हे दाखवून द्या की तुमच्या मनात कुठल्याच गोष्टीविषयी कसलीच भीती नाही, चिंता नाही. याचबरोबर तुम्ही नेहमी सत्य आणि न्यायासाठी कायम ठाम उभे राहा. स्वतःला मजबूत दाखवा. लोक तुम्हाला मान देणार. भित्र्या माणसाला कोणीही विचारत नाही. म्हणून एक गोष्ट नेहमी लक्षात ठेवा, सत्याचा आणि चांगल्या गोष्टीचाच मार्ग कधी मार्ग निवडा, सोडू नका. कितीही त्रास झाला तरी घाबरू नका. घाबरण्याची गरजसुद्धा नाही, कारण कोणीही आपलं वाकडं करू शकत नाही. फक्त आपल्या मनातील भीती बाहेर काढा. नेहमीच प्रत्येक वेळेस जो म्हणेल त्यासाठी अवेलेबल राहू नका. कोणी आवाज दिला तर छोटी मोठी कामे करत असाल तर ती लगेच करणे थांबवा. समोरच्यासाठी धावपळ करणे थांबवा. समोरच्याला तुमचे महत्त्व पटवून द्या. प्रत्येक वेळेस आपल्या किमतीला सुद्धा महत्त्व द्या. आपल्याकडे मोकळा वेळ असेल सुद्धा तरी व्यस्त आहे हे समजून समोरच्याला दाखवा. आपल्याजवळ नेहमी असणाऱ्या गोष्टीलाच आपण किंमत देत नसेल तर त्याचा उपयोग होत नाही.
समोरच्यासाठी जितके जास्त अवेलेबल राहणार तेवढा जास्त लोक तुमचे फायदा घेणार आणि तुमची किंमत कमी होत राहणार. याचबरोबर दिलेला शब्द कधीही मोडू नका. इतरांमध्ये आपली इमेज अशी ठेवा की आपल्या शब्दाला मान असेल आणि आपण एखादा शब्द देऊन, वचन देऊन तो मोडणार नसेल, तो पाळणार असेल तर पुढला सुद्धा आपली किंमत ठेवतो, आपल्या शब्दाला जागतो, आपले अस्तित्व टिकून राहते. इथं खऱ्यापेक्षा खोटं जास्त वागतात, फसवणूक करणारे जास्त मिळतात. अशा वेळेस आपण इमानदार राहून आपल्या शब्दाला जागणं गरजेचं आहे. जो स्वतःचा शब्द पाळतो तो इतरांच्या नजरेत कायम महत्त्वाचा आणि सन्मानित राहतो. याचबरोबर वेळेची किंमत करा, मग ती वेळ आपली असो किंवा इतरांची असो. इतरांना भेटण्यासाठी आपण ठराविक वेळ दिलाच पाहिजे आणि आपणही त्या वेळेत हजर असलेच पाहिजे. काही अर्थ नाही वेळेची किंमत न करणाऱ्यांना. माणसाची वेळ ही कधी किंमत करत नाही आणि इतर लोकही कधी किंमत करत सुद्धा नाहीत. तसेच आपल्या वेळेच्या बाबतीत कायम वक्तशीर राहा, मग ती वेळ इतरांना दिलेली असो किंवा स्वतःच्या कामासाठी दिलेली असो, ज्या वेळेस ते काम पूर्ण करा. वक्तशीर असणारा व्यक्ती प्रत्येकालाच आवडतो आणि त्या वेळेला प्रभाव त्या वेळेचा प्रभाव सदैव समोरच्यावर पडतो आणि लक्षात सुद्धा राहतो. तसेच आपले प्रभुत्व जपण्यासाठी तुमचं जे काही क्षेत्र असेल, व्यवसाय असेल, नोकरी असेल, त्यात यशस्वी व्यक्ती व्हा. तुम्ही ज्या क्षेत्रात काम करत आहात त्या क्षेत्रात सर्वोत्तम देण्याचा प्रयत्न करा. तुमच्या कामाकडे आणि तुमच्याकडे बघून इतर लोक तुमच्याकडून काहीतरी घेण्याची, शिकण्याची इच्छा व्हावी अशा गोष्टी करा. याचबरोबर प्रत्येक क्षेत्रात यशस्वी व्हावे असे काही सुद्धा नाही. आपणास जे जमते, आपणाकडे जे कौशल्य आहे त्यात प्रावीण्य व्हा. आपल्या कमजोरीकडे कधीच लक्ष देऊ नका. वावरताना जगामध्ये अगदी ताटपणे वागा, कॉन्फिडन्स ठेवूनच जगा. आपल्या खिशात एक रुपयासुद्धा नसला तरी चालेल, पण आपला रुबाबदारपणा सोडू नका. याचबरोबर प्रत्येक क्षेत्रात यशस्वी होण्यासाठी काही ना काही उपाययोजना जरूर करा. प्रत्येक गोष्टीत सक्सेसफुल नाही झाले तरी चालेल, पण प्रयत्न कराच.
आपल्या प्रयत्नातूनच स्पष्ट आणि सडेतोड राहा. तुमच्या बोलण्यात आत्मविश्वास असू द्या, स्वतःमध्ये स्पष्ट वक्तेपणा असू द्या. कारण घाबरणाऱ्या आणि दबून राहणाऱ्या लोकांना समाज किंवा समाजातील इतर लोक आणखी दाबण्याचा प्रयत्न करतात. त्यामुळे आपले मत ठाम असू द्या. आपल्याला कोणीही पोसायला किंवा भाकरी द्यायला येत नाही. आपण स्वतःच्या मेहनतीवर खातो, कष्टावर खातो, मग ते भाजी भाकरी असू दे. आपल्या बोलण्यात स्पष्ट वक्तपणा असू द्या. कोणालाही घाबरून दबून चुकून सुद्धा जाऊ नका. कोण कितीही दाबण्याचा, प्रेशर आणण्याचा प्रयत्न करत असेल तरीसुद्धा घाबरू नका. कारण आपल्या बोलण्यावर, आपल्या वक्तशीरपणावर, आपल्या मेहनतीवर सर्व काही आपले अस्तित्व अवलंबून असते. तसेच आपले अस्तित्व टिकवण्यासाठी आपले कमजोर बाजू किंवा एकंदरीत आपली सगळीच सुख दुःख इतरांना सांगत बसू नका. सगळ्यांच्या आयुष्यात दुःख, संघर्ष, वाईट वेळ ही असतेच. आपण माणूस म्हणून जन्माला आहोत. संघर्ष आपल्या जगण्याचा आणि जीवनाचा भाग आहे. आपला संघर्ष, आपला वाईट काळ किंवा आपले दुःख आहे, पण ते इतरांना चुकून सुद्धा सांगू नका. यामुळे दुःख कधीच कमी होत नाही. पण दुःख वाढवणारे लोक आपल्याला दुनियेत हजारो भेटतात. तसेच काही फायद्याचे होत नाही, उलट लोक आपली खिल्ली उडवतात, मजा घेतात. आपली कमजोर बाजू इतरांना सांगून आपल्यावर इतरांच्या कुरघोडी करतात. यांना आयती संधी उपलब्ध होते. म्हणून कितीही दुःख येऊ दे, आपल्याकडे कितीही कमजोर बाजू असू दे, पण ती इतरांना सांगू नका. आपला कमजोर बाजूला आपली ताकद बनवा. स्ट्रॉंग बाजू जी आपल्याकडे आहेच तिला आणखीन मजबूत बनवा. कारण आयुष्यामध्ये प्रत्येक व्यक्ती कमजोर नसतो. एक ना एक बाजू आपल्याकडे आत्मविश्वासाची असतेच, ही शोधायलाच हवी. सगळ्यांसोबत प्रेमाने राहा. तुम्ही इतरांशी प्रेमाने वागता तर समोरची व्यक्तीही तुमच्यावर प्रेमाने वागेल.
भांडणाऱ्या
आणि चिडणाऱ्या लोकांवर व्यक्ती लोक साधे व नावं ठेवतात. आपल्या व्यक्तिमत्वावर, आपल्या स्वभावावर इतरांचे प्रेम, काळजी, आदर आदर अवलंबूनच असतो. त्यामुळे सर्वांवर प्रेमाने वागा. स्वतःमध्ये काहीतरी टॅलेंट, कौशल्य द्या. आजकालच्या जमान्यात टेक्नॉलॉजीचा फॉरवर्ड जमाना आहे. तुमच्यामध्ये काळानुसार काळ कौशल्य आलेच पाहिजे, नवीन स्किल आलेच पाहिजे. याकडे पटकन लक्ष द्या. स्वतःमध्ये जे काही कौशल्य आहे त्यामध्ये आत्मसात करा.
रोज काही ना काही शिका, वृत्तपत्रे वाचा, न्यूज वाचा, मासिके वाचा, ग्रंथ वाचा, आपले नॉलेज वाढवा, काहीतरी नवीन शिका, जेणेकरून लोक तुमच्याकडे लक्ष द्या देऊ लागतील, तुमचे कौशल्य लोकांवर प्रभाव पडतील. आपल्यामध्ये इतरांपेक्षा काहीतरी वेगळं असल्याशिवाय आपण इतरांमध्ये उठून दिसणार नाही, वेगळे दिसणार नाही. म्हणून स्वतःमध्ये कौशल्य, स्किल डेव्हलप करा. आपण किती शिकलेला आहात हे महत्त्वाचे नाही, आपले व्यक्तिमत्व हे महत्त्वाचे आहे. सगळ्यात महत्त्वाचं आणि आजच्या जमान्यात तंतोतंत लागू होणारी गोष्ट म्हणजे पैसा आहे. जर पैसा आहे तर मान सन्मान आहे, इज्जत आहे. तो काळ गेला जेव्हा पैसा नाही म्हणणारी माणसं फक्त माणुसकी, प्रेम म्हणत होते, पण आजच्या जमान्यात माणसाला पैशावर किंमत आहे. तुमच्याकडे पैसा असेल तर त्याचा माज करू नका, पण लोकांना दिसेल त्यांना मदत करा. आणि पैसा नसेल तर पैसा अफाट कमवण्याची इच्छा निर्माण करा, मेहनत करा. चार पैशासाठी लोकांनी तुमच्यावर अपमान करू कामा नये. आपल्याकडे चार पैसे जास्त आले म्हणून आपण माज अहंकार येता कामा नये. पैसा तर कमवा, श्रीमंत व्हा आणि त्या पैशासोबत आपले पाय नेहमी जमिनीवर असू द्या. पण या दोन गोष्टी तुमच्या जमल्या तर लोक तुम्हाला मान सन्मान देण्यापासून अडणार नाहीत, आपोआप तुमच्या जवळ येतील. याचबरोबर आपल्याला पैसा कमवण्यासाठी अनेक मार्ग उपलब्ध आहेत. यासाठी आपल्याकडे काय कौशल्य आहे हे शोधा, पैसा कमवण्याचा प्रयत्न करा. पैसा जरी कमी असेल तरी आपले व्यक्तिमत्व असे ठेवा की, आपला रुबाबदारपणा असे ठेवा की यामुळे समोरच्याला बघणाऱ्याला आपण प्रभावितपणे वाटलेच पाहिजे. आपल्या खिशात किती पैसे आहेत हे विचारत नाहीत लोक, पण आपल्या व्यक्तिमत्वाकडे बघतात. तुमचा कलर काळा आहे की गोरा आहे हे पाहत नाहीत. तुम तुम्ही काय घातले आहे, स्वच्छ कपडे घातले आहेत काय, नीटनेटके आहात काय, आपल्या चपलांकडे खास करून लक्ष द्या. प्रत्येकाला प्राथमिक गरजा भागवण्यासाठी आपले स्वच्छ कपडे, चांगले कपडे, नीटनेटके राहा, स्वच्छ बूट चप्पल घाला.
स्वतःचा आत्मविश्वास वाढवा. नीटनेटक्याने असे राहा की समोरचा बघून आपल्यावर प्रभावित झाला पाहिजे. आपल्यासारखे वागण्याचा प्रयत्न केला पाहिजे. थोडक्यात आपली कॉपीच केली पाहिजे. यासाठी पुष्कळ पैसाच हवा असे नाही, इच्छाशक्ती पाहिजे. नकारात्मक गोष्टी मनातून काढल्या पाहिजेत. सकाळी उठल्यावर ध्यान केले पाहिजे, नामस्मरण केले पाहिजे. यासाठी दररोज देवपूजा करावी असेच नाही, पण ज्या गोष्टीवर आपली श्रद्धा आहे त्यास एकदा नमस्कार करून घरातून बाहेर पडा. ज्यांची बाळूमामांवर विश्वास आहे, श्रद्धा आहे, त्यांनी बाळूमामांचे नामस्मरण करा. आपल्या सर्व इच्छा आकांक्षा पूर्ण होतील, मान सन्मान प्राप्त होईल. आणि जी लोक आपणास चिल्लर समजतात ती लोक आपणास मान सन्मान प्रतिष्ठा देतील.